माझं नाव गणेश कोंडीबा जोरे. मी इथं आठवी आता झाली आहे, नववी दहावीला गावात जातोय. रस्ता नसतोय सरळ, विजांत्या होतात आणि रस्ता वाकडा तिकडा आहे, दगडं धोंड्यात गाडी लवकर खाली येत नाही हो. आणि इथं आठवीपर्यंत शिक्षण झाले तर मुली मुलं शिकत नाहीत आणि सरकारनं आपली इथे शाळा काढावी आणि मग शाळा काढली तर मुली मुली इथं शिक शिकतील अशी आमची इच्छा आहे. अनेक मुलांचं शिक्षण बंद होते. इथे शाळा आता वारणा इथून काढणार आहेत, ते पण सरकारनं पण लक्ष दिले पाहिजे.
पांडुरंग रामचंद्र येडगे. आमची इथे शा आठवी आठवी ते आठवी शाळा संपली आहे. त्याच्याबद्दल आम्ही खाली गावाबिवात जातोय चालत. नववी दहावीची आम्हाला सोय नाही इथं. त्याला आम्ही खालनं बिबट्याच्या ह्यानं भीती वाटते. जंगलात प्राणी असते ते. आमची दहावी नववी दहावीची शाळा निघावी ही आमची इच्छा आहे.
माझे नाव सोनल दावमुडे. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर धनगरवाडा कोतोली. इथं अगोदर सातवीपर्यंत शाळा होती आणि पुन्हा आठवीपर्यंत झाली आणि आठवी संपली की मुली कामाधंद्याला जायच्या आणि त्यांचे आईबाबा त्यांना शिकवत नव्हते. आणि काही मुलींचे लग्न लग्न पण करून देत होते आणि मुलींची इच्छा असली तरी पण त्यांची घरातले शिकवून देत नव्हते, कारण बाहेर त्यांना लावून देत नव्हते. आणि आता नववीची शाळा झाल्या म्हणल्यावर आम्ही शिकणार आणि आणि दा नववीची शाळा झाली आहे तेव्हा आम्हाला आनंद आहे आणि दहावीची झाली तर लयच आनंद आहे, कारण आम्हाला दहावीपर्यंत शिकायला भेटतं.
माझे नाव माझे नाव राजश्री बिरेडगे. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर धनगरवाडा कोतोली. आम्हाला शिकण्याची लय आवड म्हणजे लय आवड आहे ते, पण आमचे आईबापच बाहेर लावून देत नाहीत. आणि आता इथं नववीचा पण वर्ग निघाला, खूप आनंद वाटतोय की आता आम्हाला नववीपर्यंत शिकायला भेटते आणि दहावीचा पण वर्ग झाला तर लईच आनंद होईल, कारण दहावी पण शाळा पूर्ण होईल. आमची म्हणजे लई मुलींची इच्छा असते की शाळा शिकायची, पण त्यांच्या हातात नाही ना शाळा शिकायची कशी ती. त्यांचे आईबाप शाळा त्यांना लावूनच देत नाहीत, काय करतील ते पण. मग त्या कामाला जातात, असे कुठे पण कामाला जातात, मुंबई बिंबईला कामालाच ते असतात. आम्हाला आमचे आईबाप आता शिकून देतील, कारण आता वाड्यावर पण शाळा निघाल्या ना, दहावीपर्यंत निघाले. आता शिकून देतील आम्हाला, आम्ही पण शिकू शाळेत.
सुरू होते. हा उमंग योजनेतून शाळा सुरू होते. काय या पाठिंब्याची संकल्पना?
खरं तर अ, ज्या ज्या ठिकाणी आप- आपण अ, शाळा सुरू केली आहे तिथं आठवीपर्यंत शिक्षण व्हायचं आणि जास्तीत जास्त याचं नुकसान मुलींना व्हायचं, कारण की आठवी नंतर त्यांची शाळा आणि शिक्षण दोन्ही बंद केलं जायचं आणि त्यांचं लग्न केलं जायचं लवकरात लवकर. तर खरं तर अ, माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर अ, हे एक वर्षापासून झटत होते की आपण काय करू शकतो आणि ह्या वर्षी फायनली आपण नववीचा वर-, अ, वर्ग चालू केलेला आहे. आणि त्यांचा उद्देश एकच आहे की प्रत्येक मुलगी ही शिकली पाहिजे आणि खूप मोठी झाली पाहिजे, कारण की शाहूवाडी पन्हाळा या दोन्ही भागातील प्रत्येक मुलगी त्यांची लेक आहे हे ते समजतात आणि म्हणून खरं तर आपण हे चालू केलेलं आहे.
आज आमच्या कोतोली धनगरवाड्यामध्ये वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या वतीने इयत्ता नववीचा वर्ग सुरू केलेला आहे. मी वारणा कोतोलीचा माजी सरपंच आणि पालक या नात्यानं सांगू इच्छितो की हा उपक्रम खरंच कौतुकास्पद आहे. दुर्गम डोंगराळ ठिकाणी वसलेल्या धनगरवाड्यामध्ये अजूनही शिक्षणाची गंगोत्री म्हणावी तशी आली नाही. आणि इथं जर विचार केला आपण अवतूरच्या धनगरवाड्या इयत्ता चौथीपर्यंतची शाळा किंवा इकडे पुसाळ्याच्या धनगरवाड्यामध्ये इयत्ता चौथीपर्यंतची शाळा आणि आठवीपर्यंतची शाळा आमच्या कोतुलीच्या धनगरवाड्यामध्ये आहे. परंतु नवीन आठवी नंतर मुलांना आठ दहा किलोमीटर जंगल झाडीतून प्रवास करत जावं लागतं आणि त्यामुळे पालकांना आपला मुलगा घरला येईल का नाही परत ही चिंता आहे, कारण अगदी जंगली श्वापदांचे हल्ले सुद्धा इथं होत असतात, बिबट्यांचा वावर इथं असतो आणि त्यामुळे अशा दुर्गम ठिकाणाहून खाली गावामध्ये शाळेला जाणं कोतुलीसारख्या ठिकाणी, अमेनीसारख्या ठिकाणी ही तशी अवघड बाब आहे. हे विचारात घेऊन माननीय आमदार विनयराव कोरे सावकर साहेब यांनी ही गरज ओळखून या ठिकाणी आपलं तन्मयतेने लक्ष वेधून या मुली शिक्षणाच्या प्रवाहात कशा येतील, कारण दहावी नंतर इथली एकही मुलगी शिकलेली तर मला दिसत नाही आणि त्यामुळे मुलींची शिक्षणा शिक्षणाची व्यवस्था व्हावी, जास्तीत जास्त मुलं शिक्षणाच्या प्रवाहात यावी, त्यासाठी केलेला हा उपक्रम खरंच कौतुकास्पद आहे. विनयरावजी कोरे सावकर साहेब असं म्हणतात की इथली प्रत्येक मुलगी माझी लेक आहे आणि या लेकीला शिक्षण मिळावं ही एक त्यांची इच्छा आहे आणि त्यांची तळमळ लक्षात घेता हा वारणा विभाग उद्योग मंडळाने नियोजलेला हा उपक्रम आहे, हा अतिशय कौतुकास्पद आहे असं मला वाटतं.